हे आपण लक्षात ठेवायचं.
अं, या ना सर.
आता हे कायमचंच होतं, लक्षात घ्या. आणि हे ते- तेलकटपणा हा ल- कायमचाच लक्षात ठेवायचा.
अं, मी ऑफिस फील्डवर आहे तिथे, डायग्नोस्टिक ॲडॅप्टर.
मग ह्याच्यासाठी किती सोपे आहेत पिवळे आणि निळे चिकट सापळे सरांनी सांगितलं ते आपल्याला ह्याच्यावर फु- दीड अं, म्हणजे अर्ध्या फुटावरती ते लावायचे.
बरं, थोड्या वेळानं टाकतो. थोडं हो थोड्या वेळानं.
ती तुड तु- फुलकिडे आणि तुडतुडे आहेत ते ह्या भागात उडत असतात एवढ्या एरियात.
हो.
फार वरती पण नाही एवढ्या लावायचे, ह्या एरियामध्ये लावून ठेवायचे. ते येतात फिरताना चिटकून जाणार त्याला. तुम्हाला फवारणीचा विषय नाही, काही नाही. आणि फारच झालं अतिरेक तर मग फवारणी सांगतो आम्ही तुम्हाला.
हे बघा, हे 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 पण तेलकट, हे सगळं थ्रिप्स आहे.
हेच आहे आता ह्याच्यावरती ह्याच्यावर आले हे.
हे सिंपल. आता मला सांगा, आपण काय करायला होतं? बीमार पडू द्यायलो स्वतःला आणि मग डॉक्टरकडे चाललो. असं कधी होते का हो? आपण प्रत्येक गोष्ट आपल्याला माहिती आहे की एखादी गोष्ट समजा तुम्हाला वाटलं की काकडी खाल्ली तर पचत नाही बरं, खातात का?
हे आहे ना, हे जिवंत आहे ना, हे हलतं ना, हे दिसू लागले, हे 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 हलू लागलं, हे
किंवा समजा अं, तुरीचं द वरण खाल्लं की अं, पित्त होते, खातात का?
सुरू झालंय आता. हे आता ह्याच्या ह्याच्यात ना ह्याच्यावर येणार, ते दिसणार तुम्हाला आता.
नाही. म्हणजे आपल्याला स्वतःच्या जीवाला आपण म्हणतो याच्यापासून होतंय तर आपण ते टाळतो. शेतामध्ये हे सगळ्याला माहिती आहे, मामा तुडतुडे फुलकिडी पांढरी माशी आली की कोकडतात पानं. आणि मग आपण आपण काय करतो, नुकसान होऊ द्यायला तर मग इलाज करायला. चूक आहे, उलट व्हायले.
बिमार पडलो आपण.
हा,
आणि हे दोनशे दोनशे अडीचशे रुपयात काम आहे, फुकटात लावून टाकायचं, संपला विषय. आपलं सिक्युरिटी गार्ड चालू आहे इथं. आणि त्याच्यावरून फवारणी किती घ्यायची, किती चिटकलं त्याच्यावर फवारणी घ्यायची का नाही हे आपल्याला समजतं. अजून समजा नाही हे लय ज- जास्तीच झाले अतिरेक, आता हे पहा शंभर टक्के तुमचं झालंय ना, पण हे उशीर झाला आता ह्याला ना,
चल झालं.
फवारणी केली असेल त्यांनी.
केली असेल कदाचित.
फवारणी केली काल त्यांनी. हा.
हा आता काय फवारणी केलं, त्याच्याच औषध फवारलं का काय फवारलं हे समजत नाही. आता हे तुम्ही नेहमी करता हे असं झालं की समजून जायचं.
आता मी माझ्या स्टेटसला टाकतो सगळ्या, तुम्हाला तुम्हाला सगळ्याच्या याच्यात टाकतो.
हो ना, आणि ग्रुपला पण आहे.
हो ना, नाही पण कसं व्हायचं, वापर होईना झाला.
नाही दुकानदारावर नको चालू, आप-, आपणच दुकानदाराला आपण सांग नाही मला हे दे, तू जर चालू दे काय असेल ते.
हो, आ- आमचा काही फायदा आहे?
नाही, अजिबात
आमचा प्रोडक्ट विकला म्हणून आमचं पगारी वाढणार आहेत का?
नाही.
हा? फुले साहेबाचं वाढणार आहे का माझं वाढणार आहे?
आम्ही इथं आलो नाही तरी बंद कमी होणार आहे का?
आता तुम्हाला आता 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 समजा याच्यापैकी काही जण ऑफिसला आले नसेल, आता तुम्ही पाहिलेले सगळ्या गोष्टी.
हा, हो, हो, आपण आमचं नाव
हो ना, मग आता जे ज्यांनी नाही आलं त्यांच्या लक्षात येत नाही, येणार नाही समजा. पण आपण तुमच्यासाठी आहोत. तुम्ही जे अडचणीमध्ये आहात त्या अडचणीतून बाहेर काढण्यासाठी आम्ही आहोत. पण तुम्ही जर म्हणलेच नाही, सांगितलंच नाही, आपल्याच हिशोबाने चाललं तर तुमचे नुकसान तसेच होणार.
आम्हाला कसं बरोबर.
आता आम्ही इकडे गेलो होतो, जर असे आदरकीचे
खामगाव.
हा, खामगाव खामगाव.
अडचणी होत्या, उग- उगवले नाही काय नाही, याला सांगितलं आता ते आठ दहा दिवसात होईल बरं. पण लई झाल्यावर आपण म्हणतो काहीतरी करावं, काहीतरी करावं. छोट्या छोट्या याला रोज जसं हे तसंच चालू द्यायला.
सुरुवातीपासून
सगळ्या प्लॉटला लावा ते चिकट सापळे, इकडे कापसात पण लावा, काम बंद सापळे लावा.
सगळ्या कापसात लावायचे.
ह्याला निंबोळी अर्क जरी तुम्ही वापरला असता सुरुवातीला
ते पलीकडचं वावर कोणाचं आहे ते?
तरी सुद्धा फरक बराच जाणवतो.
माझं आलं.
तेलच
तुमच्याकडे सगळीकडे कापस आहेत,
बंधूच असते.
हो.
लावा.
सगळ्यांना करणं ते.
लावा ना एखाद
लावले तर तुम्हाला उद्याच रिझल्ट आहे. आणि एकदा आणल्यानंतर चिकट सापळे कपाशी निघेपर्यंत तेच ठेवायचे, बदलायचे नाही. ते का माझा प्रोडक्ट आहे का, का मी विकायला आलो तुम्हाला म्हणायलो?
कोणाचाही घ्या, पण चिकट सापळा घ्या.
शंभर रुपये ते एकशे वीस रुपये
शासनाचा काहीच नाही.
हम्म.
हा,
जास्त पडेल, कॉस्ट जास्त पडेल.
आणि जर तुम्ही एकत्र म्हणले, आता जसं समजा आलो तर बाबा काहीतरी सांगायले काहीतरी सांगायले जमले
आणि ते काय माहिती स्वस्त असल्यामुळे ते दुकानदार तुम्हाला सांगत नाही, ते दाखवतच नाही ना, ते जात ते
नाही.
त्यांना अनुभवी नसतो सर, त्यांना अनुभवी नसतो खरी म्हणजे
दाखवत.
मार्जिन ज्याच्यामध्ये मार्जिन जास्त ते देते.
दुकानदाराला अनुभवी नसतो. नाही नाही, दुकानदाराला दोष देऊ नका तुम्ही, तेच तेच ते करायला इमानदारीने.
आपण त्याला मागतोय.
नाही,
त्याचा दुसरा कसा प्रोडक्ट विकल, एका पिशवीबरोबर दुसरी कशी जाईल ती बघायला बघतो.
तो त्याचा धंदा प्रामाणिक करायला आहे.
तुम्हाला चिटकवून दे.
हा, ते आपलं आपलं बघायचं, आपलं काय होते.
गिरायक आलेलं कसा नफा अजून जास्त काढता येईल, एक आलं तर तुम्हाला चार कसे देता येतील, ते त्याच्यात ऍडव्हान्स झालंय.
त्याचा धंदाच तो आहे.
पण आपण ऍडव्हान्स नाही झालो.
नाही, आपण आपण दुकानात शर्ट घ्यायला गेलो, ती म्हणतो मग पॅन्ट घ्यायची का, दाखवू का पॅन्ट चांगली आली घ्या, ते
हा.
हे आहे मग दुसरं आहे दाखव, चांगलं वाटू लागलं,
करणारच ना ते. हा.
किंवा दोन वर एक फ्री आहे.
पटवून देतं ना ते आपल्याला, ते त्यांचं काम आहे. पण आपण त्याला बळी पडायचं का नाही हा पण ठरवायचं.
नाजूक भारी त्याच्यामध्ये.
मग.
या इथे एक फोटो.